श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे

जाणाऱ्या गाडी मालकाला चालकांना आधार कार्ड दाखवा म्हटलं त्यांनी आधार कार्ड दाखवायला नकार दिला आणि गाडीत न उतरून त्यांना मारायला सुरुवात केली असे प्रकार जर उमरोटी टोल होत असतील आणि कर्मचाऱ्यांना मारण होत असेल तर त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो ज्यांनी कुणी टोलच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली त्यांना शासन झालं पाहिजे पोलिसांनी त्याचा शोध लावावा आणि त्यांना टोलच्या कर्मचाऱ्यांना कुणी मारलं आहे त्याचा शोध लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा நான் வருக்கிறேன். நான் Areki şeýle gaýdyp, eýsem, ýa